तर मी केरन मार्गदर्शक गणेश सातपुते. आज आपण कोंढापुरी परिसरात संकेत लवंडे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांना काय बदल झाला हे आपण त्यांना विचारू. नमस्कार, तुमचं नाव का पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव संकेत गोविंद लवांडे, राहणार कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुम्ही एक कलिंगड पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय, पण वीस दिवसानंतर आपण कलिंगडाचं मार्गदर्शन या प्लॉटला दिले.
हां, बरोबर.
वापरायच्या अगोदर प्लॉटची अवस्था काय होती?
वा केरन कंपनीचं वापरायच्या अगोदर प्लॉटची एकदम दुर्मिळ अवस्था होती. म्हणजे प्लॉट एकदम बसण्याच्या लेवलमध्ये होता, पानं एकदम पूर्णपणे पिवळी झाली.
त्याच्यानंतर आपण बॉस जमिनीमधून सोडलं आणि बॉबच्या काही फवारण्या केल्या, त्याच्यामुळे काय वाटलं?
फवारणी केली त्याच्यामुळे प्लॉटला आहे ना एक दहा ते पंधरा दिवसात पूर्णपणे फरक जाणवला. तर फळाची साईज जी आहे ती एक दोनशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत साईज झाली.
बरोबर. आता बऱ्याच ठिकाणी आपण कलिंगडाचे प्लॉट बघतो की एका वेळेला दोनच कलिंगड आले पाहिजे तर आवरेज निघतं, पण आपल्याला ते सेटिंग जमलं नाही तरी एका वेळेला चार ते पाच फळं होते, तरी पण आपले फळं कुठे कमजोर राहिलेलं नाही.
बघ, पाच. बरोबर बरोबर.
बरोबर ना? आता आपलं हार्वेस्टिंग चालू आहे. हा प्लॉट किती दिवसाचा झालाय?
हा प्लॉट झालेला आहे पंचावन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
पंचावन्न ते साठ दिवसाचा आपला प्लॉट आहे आणि आता हार्वेस्टिंग चालू आहे. काल एक गाडी केली, आज तीन गाड्या एक नंबरच्या भरल्या.
चालू आहे. बरोबर.
बरोबर ना? तर आज कालची गाडी दहा टन आली, आजच्या गाड्या पण दहा टन येतीलच, म्हणजे जवळजवळ एक नंबर माल चाळीस टन निघेल.
दहा चाळीस टन निघेल.
हा हा जो आपण गाडीत बघतोय हा दोन नंबर माल आहे. हा आपण साडेसहा रुपयांनी दिलेला आहे.
दोन नंबर माल साडे
एक नंबर माल दहा रुपयांनी दिलेला आहे. हा सुद्धा माल तेरा टनापर्यंत निघेल.
निघन. हां,
बरोबर ना?
हा, नाही ना.
म्हणजे एक नंबर माल दहा रुपयांनी दिल्यामुळं त्याचे चार लाख रुपये झाले. बरोबर ना?
चार लाख रुपये
चाळीस टन. आणि हा माल तेरा टन गेला म्हणजे साडेसहा रुपयांनी जर तर पंच्याऐंशी हजार रुपये ह्याच्या होतात.
याच्यामध्ये
मग चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्हाला ह्या एक एकर प्लॉटमधून झालाय. बरोबर ना?
झाले. हा,
तर आज तुमचा रासायनिक खता किती खर्च झालाय?
रासायनिक खताला एक पन्नास ते साठ हजार रुपये खर्च झाले.
बरोबर ना? रासायनिक खत प्लस केमिकल म्हणजे एक लाख साठ हजार रुपये तो खर्च झालाय.
केमिकल खर्च झालाय.
केरनसाठी आपण दहा हजार रुपये टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
टेक्नॉलॉजी वापरली.
बरोबर ना? फक्त तर त्याच्यामुळं एक लाख सत्तर तो आणि हे चार लाख पंच्याऐंशी, म्हणजे ह्याच्यात जर वजा केलं तर एक लाख पंधरा ते तीन लाख पंधरा हजार रुपये तुम्हाला निव्वळ नफा मिळाला आहे.
हां, नफा मिळाले.
बरोबर ना?
बरोबर.
आता या ठिकाणी आपले व्यापारी आहे, आता जे मुंबईला माल चाललाय, बरोबर ना? तुमचं काय नाव?
बॉम्बे चालला मदन भाई
मदनभाई.
कलिंगड व्यापारी.
तर तुम्हाला आता जे तुम्ही कलिंगड बाकीच्या प्लॉटमध्ये घेताय त्याच्यात आणि याच्यामध्ये काय कसं फरक?
त्याच्या पैसा चांगला निघला माल, त्याच्या पैसा चांगला निघला माल, ॲव्हरेज पण बी चांगला दिलं त्याला आणि मालाच्या क्वालिटी पण बी एक नंबर, मार्केटला चालणारे माल आणि कुठे बी पाठवलं मालाला अडचण नाही, कटिंग बिटिंग सगळे एकदम चांगली आहे आणि खायला गोड पण बी.
हां हां क्वालिटी शायनिंग पण एक नंबर. होय, गोड आहे, म्हणजे क्वालिटी पण चांगली आहे.
हा, आणि क्वालिटी पण बी एक नंबर. हा
म्हणजे तुम्ही ती केरन कंपनीला जी माहिती दिली, केरन कंपनीकडे तुमचा आभार व्यक्त करतो.
हा.
धन्यवाद.